छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात काल जे घडलं ते केवळ युतीची घोषणा नव्हती, तर सत्तेच्या अंगणात अचानक पेटलेला वणवा होता. मंचावर मंत्री कॅमेऱ्यासमोर हसत घोषणा करत होते की भाजप शिवसेना युती ठरली आहे, पण स्टेजखाली कार्यकर्त्यांचा संताप उफाळून येत होता. साहेब युती तोडा हा आवाज इतका तीव्र होता की मंत्र्यांच्या गाड्या थांबल्या, सुरक्षा रक्षकांची धावपळ सुरू झाली आणि राजकीय रंगमंचावर थेट फुल ड्रामा सुरू झाला. महानगरपालिकेच्या निवडणुकीतील गोंधळ अजून ताजा असतानाच आता जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहायला मिळाला. ज्या हातांनी वर्षानुवर्ष भाजपचा झेंडा उंच धरला तेच हात आज मंत्र्यासमोर जोडले गेले, पण विनवणीसाठी नव्हे बरं का, तर इशारा देण्यासाठी. आमची जागा काढून दुसऱ्याला दिलीत, आता आम्हीच विचारतोय तुमच्यासाठी काम करायचं का, असा थेट सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. सात तालुक्यात युती ठरली, दोन तालुक्यात थेट सामना जाहीर झाला. आकड्यांवर फॉर्म्युला जुळला, पण मनामध्ये बंडाची ठिणगी पेटली. आज संभाजीनगरमध्ये एकच चर्चा आहे, युती झाली खरी पण सत्ता हातातून निसटते आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नेमकं काय झालं तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेलं असून महापालिका निवडणुकीनंतर आता ग्रामीण सत्तेच्या रणांगणात प्रवेश करताना महायुतीतील घटक पक्षांमध्ये जागा वाटपाचं समीकरण निश्चित झालंय. मात्र भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये अखेर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी युतीचा फॉर्म्युला ठरलेला आहे. शिवसेना पंचवीस जागांवर तर भाजप सत्तावीस जागांवर निवडणूक लढणार असल्याची घोषणा पालकमंत्री संजय शिरसाट आणि राज्याचे बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी संयुक्तपणे केली आहे. मात्र ही घोषणा होताच संभाजीनगरमध्ये शांततेऐवजी संतापाचा उद्रेक झाला आणि युतीच्या फॉर्म्युल्यावर थेट कार्यकर्त्यांनी बंडखोरीचा पवित्रा घेतल्याचं चित्र दिसून आलं. युतीची घोषणा ज्या ठिकाणी करण्यात आली त्याच ठिकाणी काही वेळातच गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. विशेषतः वैजापूर तालुक्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचंड नाराज झाले. अनेक वर्षांपासून पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अचानक बाजूला सारल्याची भावना निर्माण झाली. जागा वाटपात आपल्या भागातील जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्यामुळं कार्यकर्त्यांचा संयम तुटला आणि त्यांनी थेट मंत्री अतुल सावे यांच्यासमोर हात जोडून साहेब युती तोडा अशी मागणी करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. काही कार्यकर्त्यांनी मंत्र्यांच्या गाड्या अडवल्या, घोषणाबाजी केली आणि आपल्या नाराजीचा तीव्र उद्रेक सार्वजनिकरित्या व्यक्त केला. परिस्थिती इतकी तणावपूर्ण झाली की काही काळ परिसरात राडा आणि गोंधळ पाहायला मिळाला. अखेर पोलिसांच्या बंदोबस्तात मंत्री अतुल सावे यांना त्या ठिकाणाहून निघावं लागलं. महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान जसा इच्छुक उमेदवारांचा गोंधळ आणि अंतर्गत नाराजी समोर आली होती, तसाच प्रकार आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या टप्प्यात पुन्हा उफाळून आलेला आहे. वैजापूर तालुक्यातील आठ गटांपैकी केवळ तीन गट भाजपला मिळाल्यानं उर्वरित जागा शिवसेनेच्या वाट्याला गेल्या.
त्यामुळं भाजप कार्यकर्त्यांमध्ये असंतोष खदखद आहे. आम्ही वर्षानुवर्ष पक्ष वाढण्यासाठी मेहनत केली, जनतेत आधार निर्माण केला, निवडणुकीची तयारी केली, पण शेवटी जागा दुसऱ्या पक्षाला देण्यात आल्या. ज्या व्यक्तीनं भाजपला शिव्या दिल्या तोच आता उमेदवार असणार आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही काम कशा पद्धतीनं करायचं, असा थेट सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. या प्रश्नानं युतीच्या घोषणेतील औपचारिक आनंदावर नाराजीची छाया पसरली गेली. युती केवळ जागा वाटपापुरतं मर्यादित नसून संपूर्ण जिल्ह्यात सर्वत्र एकसंध युती राहिलेली नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सात तालुक्यात भाजप आणि शिवसेना युतीत लढणार असले तरी सोयगाव आणि सिल्लोड या दोन तालुक्यातील अकरा गटांवर युती न करण्याचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकमेकांच्या विरोधात थेट निवडणूक लढणार आहेत. शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड आणि सोयगावमध्ये स्वतंत्र लढण्याची भूमिका जाहीर केली. युती नसल्याची अधिकृत माहिती मंत्री संजय शिरसाट यांनी दिली. त्यामुळं एका बाजूला युतीचं चित्र उभं राहत असलं तरी दुसऱ्या बाजूला अंतर्गत स्पर्धेची धार कायम राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण त्रेसष्ट जिल्हा परिषद गट आहेत. त्यापैकी पंचवीस गट शिवसेना लढवणार, सत्तावीस भाजप लढवणार आहे आणि उर्वरित अकरा गटांवर युती नसल्यानं थेट सामना होणार आहे. वरिष्ठ पातळीवर हा फॉर्म्युला निश्चित झाला असला तरी स्थानिक पातळीवर त्यांची अंमलबजावणी करणे हे महायुतीपुढील मोठं आव्हान ठरणार आहे. केवळ आकड्यांवर युती ठरवली जाते, पण निवडणुकीत प्रत्यक्ष विजयासाठी कार्यकर्त्यांची निष्ठा, त्यांचा उत्साह आणि विश्वास महत्त्वाचा असतो आणि हाच विश्वास सध्या तुटताना आपल्याला पाहायला मिळतो. महानगरपालिकेच्या निवडणुकीत जे अंतर्गत मतभेद, बंडखोरी आणि नाराजी समोर आली होती, तीच परिस्थिती आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या सुरुवातीलाच उफाळून येते. हा असंतोष वेळीच थांबवला नाही तर बंडखोर उमेदवारी, अपक्ष लढती आणि अंतर्गत फूट वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्य पातळीवर महायुती भक्कम असल्याचं चित्र रंगवलं जात असलं तरी जिल्हास्तरावर कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी हे नेतृत्वासाठी मोठं आव्हान बनलेलं आहे. म्हणजे राजकीय निरीक्षकांच्या मते सांगायचं झालं तर युतीचा फॉर्म्युला हा कागदावर मजबूत दिसत असला तरी पण मैदानात मात्र निवडणूक जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि संघटनात्मक बांधिलकी महत्त्वाची असते. जर ती डळमळीत झाली तर कोणताही फॉर्म्युला यशस्वी ठरत नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या घडणाऱ्या घडामोडी हेच दर्शवत आहे की युती झाली असली तरी मन जुळवण्याचं मोठं आव्हान अजून बाकी आहे. आता सर्वांचं लक्ष भाजप आणि शिवसेनेच्या नेतृत्वाकडे लागलेलं आहे. नाराज कार्यकर्त्यांना सामावून घेतले जाणार का, की पुन्हा एकदा अंतर्गत संघर्षामुळे निवडणुकीत महायुतीला धक्का बसणार, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. मात्र आज घडीला छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात एकच चर्चा रंगलेली आहे. युती झाली खरी, पण कार्यकर्त्यांच्या मनातील वादळ अजून शांत झालेलं नाही. बाकी मंडळी, तुम्हाला या गोंधळाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.